खोडद परिसरात शेतमजुरीचे काम मिळवून वृद्ध महिलेचा खून करून जबरी चोरी करणारी पती-पत्नीची जोडी 48 तासांच्या आत जेरबंद करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनची कामगिरी. मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावातील धनवट येथील महिला सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे, वय वर्ष 70, या एकट्या घरी असताना त्यांच्या घरी मजुरीसाठी वाशिम जिल्ह्यातील पती पत्नी शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत, वय वर्ष 21 व पूनम संकेत श्रीमंत, वय वर्ष 20, दोघे मूळ राहणार गजानन नगर, चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी महिलेच्या गळ्यावर धारदार हत्याराने वार करून खून करून चोरी केली आहे. दोन्ही आरोपींना माननीय जुन्नर न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे.